पुष्प बरसले नभातया, हर्षित झाली वसुंधरा, हर्षित झाली वसुंधरा.
हिरवा शालू निसर्ग नेसला, तुला पहाया गौरी हरा, तुला पहाया गौरी हरा.
एक वर्षान आला हा सण, एक वर्षान आला हा सण, झालं झालं तुझं आगमन.
छन नन छनन छन छन, छन नन छनन छन छन, पायी वाजे तुझ्या पैंजण, छन नन छनन छन छन, पायी वाजे तुझ्या पैंजण.
नाचतोय छान गौरीचा गण, नाचतोय छान गौरीचा गण, आला आला चतुर्थी सण.
छन नन छनन छन छन, छन नन छनन छन छन, पायी वाजे तुझ्या पैंजण, छन नन छनन छन छन, पायी वाजे तुझ्या पैंजण.
धन्यवाद मंडळी. व्हिडिओ आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर काय करा?
सबस्क्राईब.
बाय कर.
Bye.
Thank you.